स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, गट क व गट ड भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठ्या ठिकाणी अपडेट तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्हॉट्सअप चॅनल तुम्ही जॉईन झाला नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकतात. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण PDF material, सर्व नोट्स, सर्व न्यूज फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात असतात. तर आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत. तुम्ही जॉईन झाले नसाल तर लवकरात लवकर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्या ठिकाणी तुम्हाला लिंक मिळेल, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. आता जास्त वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट मेन टॉपिकवरती येऊया आणि संपूर्ण माहिती बघूया. तर विद्यार्थ्यांनो, महत्त्वाची माहिती अशी आहे की आरोग्य भरतीची मित्रांनो रिस्पॉन्स शीट देखील जाहीर झाली होती आणि विद्यार्थ्यांनो रिस्पॉन्स शीट जाहीर झाल्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमची जी काही ऑब्जेक्शन करायला मित्रांनो जी काही लिंक आहे त्या ठिकाणी सुरू होईल असं मी तुम्हाला सांगितलं होतं. 18 तारखेपासून ते 20 तारखेच्या दरम्यान तुम्हाला ठिकाणी ऑब्जेक्शन करायचे होते हे मी तुम्हाला सांगितलेलं होतं. पण विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य गट क आणि गट ड ऑब्जेक्शनची जी लिंक आहे त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. आता विद्यार्थ्यांनो ती कशी बघायची, कसं तुम्हाला ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यायचं, संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करतो. तर तुम्हाला मित्रांनो तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला भेट द्यायची, रजिस्टर नंबर टाकायचे, पासवर्ड टाकायचे, लॉग इन करून घ्यायचे आणि नंतर मित्रांनो तुम्हाला ज्यावर ऑब्जेक्शन घ्यायचं, ज्या प्रश्नावरती किंवा तुम्हाला काही डाऊट असेल त्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. फक्त सांगायचं असं मित्रांनो की ऑब्जेक्शन घेण्यासाठी जी लिंक असते ती लिंक या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला लिंक माहिती नसेल किंवा लिंक तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही काय करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा, फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा किंवा व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलची लिंकही मिळेल आणि टेलिग्राम चॅनलची लिंक मिळेल. दोन्ही लिंक दिले आहेत, त्या लिंकला तुम्ही क्लिक करा, कोणत्याही चॅनलला जॉईन व्हा, व्हॉट्सअप चॅनलला किंवा टेलिग्राम चॅनलला. त्या ठिकाणी तुम्हाला मित्रांनो ही लिंक मिळेल. कोणती लिंक तर बघा अशा प्रकारे ही लिंक आहे, ही लिंक तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. आता विद्यार्थ्यांनो ही लिंक तुम्हाला मिळाल्याच्या नंतर ही जो लिंक आहे ही लिंक तुम्हाला मिळेल आणि ही लिंक मिळाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, या लिंकवर क्लिक करून मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे ऑब्जेक्शन भरण्यासाठी. आणि मित्रांनो ऑब्जेक्शन भरल्याच्या नंतर तुम्हाला ऑब्जेक्शन या ठिकाणी सबमिट करायचे आहे आणि नंतर मित्रांनो तुमच्या ऑब्जेक्शन ठिकाणी चेकिंग होऊन जर तुमचं ऑब्जेक्शन बरोबर असेल तर मित्रांनो तुमचे 100 रुपये तुम्ही जे ऑब्जेक्शनसाठी दिले असेल ते 100 रुपये तुम्हाला परत मिळतील. आणि जर का तुमचं ऑब्जेक्शन चुकीचं असेल तर मित्रांनो तुमचे 100 रुपये मिळणार नाही असं बघा स्पष्टपणे सांगितलेलं आहे. 100 रुपये लागत असतील तरी तुम्ही घेतलेले ऑब्जेक्शन योग्य ठरले तर तुमचे पैसे परत मिळणार आहे, म्हणून तुम्ही काळजी करू नका. जर तुमचं ऑब्जेक्शन बरोबर असेल तर तुम्हाला पैसे मिळतील, म्हणून चुकीचे ऑब्जेक्शन घेऊ नका, योग्य असेल तरच तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघितली. अपेक्षा करतो ही अपडेट आवडली असेल. ज्या ज्या विद्यार्थ्यांना ऑब्जेक्शन घ्यायचं असेल त्यांनी घेऊ शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.